मंडळी, महाराष्ट्रात राजकारणाचा चाललेला सगळा सावळा गोंधळ, आजी माजी मंत्र्यांचं honeytrap प्रकरण आणि शेतमालाचा कवडी मोलभाव, त्याला कंटाळून शेतकऱ्यांनी संपवलेलं आयुष्य, हे सगळं महाराष्ट्राला नवीन नाहीच. पण अशी सगळी परिस्थिती असताना चक्क एका सरकारी कंत्राटदाराने स्वतःला संपवून घेतले. सांगली जिल्ह्यातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली. जल जीवन मिशन अंतर्गत काम केलेल्या एका तरुण कंत्राटदाराने शासनाकडून मिळणारी थकबाकी वेळेवर न मिळाल्यामुळे स्वतःला संपवून घेतले. harshal patil असं या दुर्दैवी तरुणाचं नाव असून त्याने आपल्या शेतात जीवन संपवलं. त्याच्या कुटुंबियांच्या सांगण्यानुसार शासनाच्या विविध विभागांकडून त्याला सुमारे दीड कोटी रुपयांचं पेमेंट थकलेलं होतं. अनेकदा विनंती करूनही आणि अर्ज अपील करूनही त्या रकमेची काहीच हालचाल झाली नव्हती. आर्थिक तणाव प्रचंड वाढल्यामुळे आणि कर्जाचा बोजा डोक्यावर बसल्यामुळे अखेर हर्षलने आपल्या आयुष्याचा शेवट केला. आता या घटनेत नक्की काय आणि कसं घडलंय, चूक नक्की कुणाची, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, सांगलीचे पस्तीस वर्षीय harshal patil हे मंगळवारी सायंकाळी कुणालाही न सांगता घरातून बाहेर पडले होते. गेल्या दोन तीन दिवसांपासून ते तणावात होते. बराच उशीर झाला तरी ते घरी येईनात म्हणून त्यांच्या घरच्यांचे धाबे दणाणले. घरच्यांनी त्यांचे मित्र नातेवाईकांकडे शोधाशोध केली, मात्र त्यांचा कुठेच पत्ता लागत नव्हता आणि मग त्यांना शोधायला सगळे घराबाहेर पडले. बरीच शोधाशोध केली तेव्हा बुधवारी दुपारी तांदूळवाडी हद्दीतील मानसिंग पाटील यांच्या शेतातील बांधावरील लिंबाच्या झाडाला harshal patil यांचा मृतदेह आढळला. harshal patil यांनी स्वतःला संपवून घेतलं होतं. पण harshal patil यांनी इतकं टोकाचं पाऊल उचलायला त्यांच्यासोबत नक्की काय घडलं होतं? तर मंडळी, त्याचं झालं असं की harshal patil हे तरुण शासकीय कंत्राटदार होते. कोल्हापूर जिल्ह्यात विविध शासकीय कामे केली. कोल्हापुरात चांगली कामे केल्याच्या जोरावर त्यांना सांगली जिल्ह्यातही सरकारी कामे मिळाली. गावातील जल जीवन मिशनचे काम त्यांनी हाती घेतले. त्यांच्या कामामुळे इतर गावातील नागरिकांनी, ग्रामपंचायतींनी त्यांच्या मार्फत कामे करण्याची प्रशासनाकडे मागणी केली. एकूण काय तर धडाडीचा तरुण कंत्राटदार म्हणून त्यांची ओळख होती. पण त्यांच्या नशिबी भलतीच गोष्ट आली आणि त्यांना आपलं जीवन संपवावं लागलं. आणि त्यांच्या मृत्यूमागे कारण म्हणजे सरकारने थकवलेले पैसे. जल जीवन मिशन योजनेच्या कामाचे कंत्राट त्यांना मिळाले होते. ते काम त्यांनी स्वतःचे पैसे लावून पूर्ण केले. सरकारकडून बिलाचे पैसे मिळतील मग कर्ज फेडू असा हिशोब त्यांनी केला होता. त्यामुळे मोठी कंत्राटं त्यांनी घेतली होती. मिळालेली कामं त्यांनी वेळेत पूर्ण केली. त्यानंतर त्यांना सरकारकडून केलेल्या कामाची बिलं मिळतील अशी अपेक्षा होती. पण जवळपास एक वर्ष झाले तरी कामाचे पैसे मिळाले नाहीत. योजनेअंतर्गत त्यांनी केलेल्या कामाचे बिल होते एक कोटी चाळीस लाख रुपये. पण गेल्या अनेक महिन्यांपासून ही रक्कम शासनाकडून अडकली होती. अनेक वेळा त्यांनी सरकारी कार्यालयांचे उंबरे झिजवले. हर्षलची परिस्थिती हळूहळू बिघडत गेली. एवढ्या मोठ्या रकमेची थकबाकी असतानाही त्यांनी आपलं पुढचं काम सुरू ठेवण्यासाठी सावकारांकडून, ओळखीच्या लोकांकडून सुमारे पासष्ट लाखांचं कर्ज घेतलं. पण मोबदला न मिळाल्यामुळे ते कर्ज फेडणं त्यांच्यासाठी अवघड होऊन बसलं.
दिवसागणिक त्यांच्यावरचा ताण वाढत गेला. त्यामुळे हर्षल प्रचंड दबावाखाली गेले होते. पैसे मिळाले नाही तर काय होणार हा प्रश्न त्यांना सतत सतावत होता. पाच दिवसांपूर्वी मित्राला भेटल्यावर त्यांनी त्यांच्यासमोर आपलं मन मोकळं केलं होतं. ते म्हणाले होते, माझ्या जागी दुसरं कुणी असतं तर आतापर्यंत स्वतःला संपवून घेतलं असतं. सरकार पैसे देत नाही, लोक पैसे मागून मागून जीव घ्यायला आलेत. वडिलांना मात्र काही यातलं सांगू नकोस. आणि पाच दिवसातच हर्षल यांनी या मानसिक त्रासाला कंटाळून स्वतःला संपवून घेतलं. मंडळी, पत्नी, एक अवघी पाच वर्षांची गोंडस मुलगी, दोन लहान भाऊ, आई वडील यांच्यात हर्षल घरातला कर्ता होता. मंडळी, हर्षलचा मृत्यू म्हणजे एका तरुण उद्योजकाची स्वप्न शासनाच्या आळशी आणि दुर्लक्ष करणाऱ्या यंत्रणेखाली चिरडली गेली याचा सजीव पुरावा आहे. शिवाय हर्षलचा मृत्यूनंतर राज्यातील राजकीय वातावरण तापलंय. या मृत्यूमुळे सरकारवर टीकेची झोड उठली आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी समाज माध्यमांवर एक पोस्ट लिहून हर्षल यांना श्रद्धांजली वाहिली आहे. मात्र त्यावर आणखी एका कंत्राटदार तरुणाची प्रतिक्रिया समोर आली. ही प्रतिक्रिया वाचून जितेंद्र आव्हाड हादरलेत, कारण या तरुणाने म्हटलंय की कदाचित हर्षल नंतर पुढचा नंबर माझाच असेल. तरुणाची प्रतिक्रिया आव्हाडांनी समाज माध्यमांवर शेअर करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली आहे. तर दुसरीकडे खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकारला धारेवर धरत त्यांच्यावर टीका केली आहे. फडणवीस आणि त्यांच्या दोन डिप्युटींनी या राज्याचं कसं स्मशान केलंय अशी टीका करतानाचा हर्षल पाटील यांचा मृत्यू हा तर सदोष मनुष्यवध आहे असा आरोपही राऊतांनी केला. मुख्यमंत्र्यांनी आज दिल्लीला येण्याऐवजी त्या हर्षल पाटीलच्या घरी जायला हवं होतं. त्यांच्या कुटुंबाचा आक्रोश या निर्दयी सरकारच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पाहिला असता तर महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे हे कदाचित त्यांना कळलं असतं. या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे कोणत्या हवेत आणि कोणत्या भ्रमात जगात वावरतायत असा सवाल राऊतांनी विचारलाय. तर दुसरीकडे गुलाबराव पाटलांनी मात्र वेगळाच दावा केलाय. ते म्हणाले की ही स्थिती फक्त महाराष्ट्र राज्याची नाही तर संपूर्ण देशाची आहे. तीन हजार आठशे कोटींचा प्रस्ताव आम्ही अर्थ व वित्त खात्याकडे दिलाय. मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालंय, ते काम करणार आहेत, पण काही गोष्टीला थोडा उशीर लागतो, त्यामुळे थांबावं लागतं. आतापर्यंतच्या कामाचे पैसे दिले आणि पुढच्या कामाचे मिळणार नाही असं होणार नाही. सरकार आहे, थोड्या गोष्टी मागे पुढे होत असतात, मात्र याचा बवाल करू नये एवढीच आमची विनंती. तर दुसरीकडे हर्षल पाटील यांच्या मृत्यू संदर्भात सांगली जिल्हा परिषदेने खुलासा केलाय. हर्षल पाटील यांनी सांगली जिल्ह्याअंतर्गत जल जीवन मिशनचं काम हाती घेतलं नाही आणि त्या संदर्भात कोणताच करारनामा झाला नाही, माध्यमांमध्ये आलेल्या बातम्या खोट्या आहेत असा खुलासा सांगली जिल्हा परिषदेने केलाय. तर मंत्री गुलाबराव पाटील यांनी सुद्धा अशाच प्रकारचं वक्तव्य केलंय. हर्षल पाटील यांच्या नावावर कुठलीही कामं नाहीत, तसंच त्या योजनेवर कुठलीही बिलं प्रलंबित नाहीत, सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी कामं घेतली असावीत, त्याची जिल्हा परिषदेकडे नोंद नाही असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलंय. हर्षल पाटील यांच्या मृत्यूनंतर गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्यावर तांदूळवाडीचे गावकरी मात्र संतप्त झाले. तांदूळवाडी गावातील आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी मंत्री गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध केला. मंत्री गुलाबराव पाटील यांनी हर्षल पाटील यांच्या कुटुंबियांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलंय असं मत हर्षल पाटील यांचे चुलत भाऊ सचिन पाटील यांनी व्यक्त केलंय.
गुलाबराव पाटील यांनी राजीनामा द्यावा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशी मागणी ठाकरे गटाचे शिवसेनेचे सांगली जिल्हा प्रमुख अभिजित पाटील यांनी केली आहे. मंडळी, आता यात कोण खरं सांगतंय हा प्रश्न आहेच, पण हर्षल सारख्या धडाडीच्या तरुणाला न्याय मिळाला पाहिजे, कारण आज हर्षल पाटील होते, उद्या कुणीही असू शकतं. यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.